माझा सस्नेह जय भीम. आज आपण ह्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आपण सर्वजण त्यांना मानवंदना करण्यासाठी, जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं या देशात राज्यघटना बनली, लोकशाही स्थापन झाली, मी आजच्या दिवशी एवढंच सांगेन, ही लोकशाही अखंड चिरायू व्हायला हवी. कुठल्याही परिस्थितीत लोकशाही वाचवणे हे तुमचे आमचे सर्वांचे कर्तव्य आहे, ती जबाबदारी आहे आणि आपण ती जबाबदारीने पार पाडाल अशी प्रकारची अपेक्षा आजच्या दिवशी व्यक्त करतो. आणि खास करून माजी नगराध्यक्ष आणि आमचे मित्र सन्मान्य नातेवाईक पण आणि मित्र पण सन्माननीय वामन म्हात्रे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतोय की त्यांनी आजच्या या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आर्ट गॅलरी बनवली, तिचं उद्घाटन केलं. खरोखरच ही खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणूनच त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतोय. पुनश्च एकदा जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय भीम.